आज आपण सर्व राहतेकरांना एक अशी गोष्ट दाखवणार आहोत की नक्की काय घडतंय या राहता तालुक्यात, राहता शहर व राहता परिसरामध्ये. गंगेचा परिसर अनेक दिवसापासून सातत्याने स्वच्छ करण्याचा प्रयत्न चालू आहे. साकुरी गावातील काही नागरिक तसेच राहता परिसरातील काही नागरिक, व्यावसायिक या ठिकाणी गंगेचा वापर कशा प्रकारे करत आहेत आपण हे बघू शकतो. आपण शाळेत असताना, लहान असताना आपल्याला काही गोष्टी सांगितल्या जातात. राजा असतो, राजाला दोन राणी असतात, एक आवडती आणि एक नावडती असते. एक राजा असतो, त्या राजाला दोन मुलं असतात, एक आवडता असतो, एक नावडता असतो. अर्थातच एक चांगला असतो आणि एक वाईट असतो, एक चांगला असतो आणि एक नालायक असतो. अर्थातच जी चांगली आहेत ती सदैव संस्कारित असतात व चांगलं काम करत असतात. परंतु आपण बघू शकतो की ह्या समाजामध्ये, या देशामध्ये ज्या वाईट प्रवृत्ती आहेत त्या आपण किती चांगले आहोत हे दाखवण्याचा सातत्याने प्रयत्न करत असतो. अनेकदा आपण अशा गोष्टी हसल्यावारी घेत आहोत, यामुळेच की काय कदाचित आपला देश अतिशय वाईट अवस्थेकडे जात आहे. कोरोना काळामध्ये दारू पिणारे सांगत होते आणि त्यानंतर सांगू लागले की हा देश हा दारू पिणारावरच चालतो, कारण दारू पिली तर शासनाला मोठ्या प्रमाणावर महसूल मिळतो. तद्वत ही जी राहता तालुक्यातील, राहता परिसरातील जे नागरिक आहेत ते जे चांगलं काम करतात त्यांचा कोणी विचारही करत नाही, परंतु जे वाईट काम करतात, घाण काम करतात ती कोण आहेत ते विचार करण्याची वेळ निश्चितच येऊन ठेपलेली आहे. आपण बघू शकतो सोशल मीडियावरती सध्या अनेक प्रकारचे छोटे छोटे चुटकुले ऐकवले जातात, रील्स बनवले जातात. चोर सांगतात की आम्ही आहोत म्हणून पोलीस आहे, वकील आहे, कोर्ट आहे, या सर्व न्यायव्यवस्था आहे म्हणून हा देश चालतो. परंतु वास्तविक तसं नाही. वाईट आणि चांगलं यातला फरक आपल्याला समजला पाहिजे. प्रत्येकाने आपलं समर्थन करणं हे निश्चितच योग्य नाही. तसं जरी असलं तरीही तुम्हीही राहतेकरांनो, राहता तालुक्यातील नागरिकांनो, तुम्ही कितीही घाण करण्याचा प्रयत्न करा, हा पूल एक दिवस स्वच्छ करायचाच आहे आणि स्वच्छ झाल्याशिवाय राहणार नाही. तुम्हाला तुमच्यात बदल करावे लागतील, तुमच्यातल्या वाईट गोष्टी तुम्हाला सोडाव्या लागतील, त्या तुम्ही निश्चितच सोडाव्यात अशी आमची अपेक्षा आहे. या पुलावरती कुणी पक्ष्यांना, कावळ्यांना खाण्यासाठी भेळ आणून टाकतात. पक्ष्यांचं, प्राण्यांचं जे नैसर्गिक खाद्य आहे त्यामुळे ते कधी आजारी पडत नाही. परंतु तुम्ही जे काम करतात त्यामुळे हे पक्षी, हे प्राणी आजारी पडतात, त्यांना असंही असे रोग होतात. कावळ्यांचा खरोखरच भेळ खाणं हा काय त्यांचं पोट भरण्याचं साधन आहे का? चिमण्या, पक्षी यांना तळलेले पदार्थ देतात का? माणसाने सुद्धा कच्चं खावं म्हणतात आरोग्यासाठी, तर तुम्ही ह्या आता पक्ष्यांचा सुद्धा जीव घ्यायला लागलेले आहात. हे आपण कुठंतरी थांबवलं पाहिजे. राहता शहरातील अनेक व्यावसायिक, विशेषतः असं दिसून आलं आहे की जे आंब्याचा व्यापार करणारे व्यावसायिक आहेत ते या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर सडलेली आंबे आणून टाकत आहेत. यामुळे हा परिसर दिवसेंदिवस दुर्गंधीयुक्त होत चाललेला आहे. या ठिकाणी पुलावरती अशा भाकरी आणून टाकतात, या ठिकाणी असे कपडे आणून टाकतात, ज्यांना आपल्या आईबापाला घरी खायला देता येत नाही, पक्ष्यांना पशूंना खाऊ घालत नाही, ते अशा ठिकाणी सार्वजनिक ठिकाणी येऊन देखावा करतात. हे निश्चितच योग्य नाही. म्हणून आपण सर्वांना विनंती आहे की यापुढील काळामध्ये या पुलावरती असा कुठल्याही प्रकारचा कचरा आपण करू नये, हीच आपण सर्वांना विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.